राज्याचे मुख्यमंत्री, गडचिरोलीचे पालकमंत्री Devendra fadnavis आज गडचिरोलीवर आहेत. वाढदिवसानिमित्त त्यांनी त्यांचा महत्वाकांक्षी ड्रीम प्रोजेक्ट असलेला स्टील हबच्या दिशेने गडचिरोलीची वाटचाल होऊ शकेल अशा कोनसरी येथील प्रकल्पाचं भूमिपूजन केलं आहे. भाऊ, मला सांगा, दोन हजार सतरामध्ये तुम्ही भूमिपूजन केलं होतं, आज हा प्रकल्प एक वेगळ्या स्वरूपावर येत असताना दिसत आहे, कसं वाटतं तुम्हाला?
मला अतिशय आनंद आहे. दोन हजार सतराला आपण भूमिपूजन केलेला पेलेट प्लांट असेल किंवा क्रशिंग प्लांट असेल, हे आता उभे झालेले आहेत. स्लरी पाईपलाईन देखील तयार झालेली आहे. चौदा हजार लोकांना आता एम्प्लॉयमेंट देखील मिळालेलं आहे. आणि आता महत्त्वाचा टप्पा म्हणजे इंटिग्रेटेड स्टील प्लांट. त्या इंटिग्रेटेड स्टील प्लांटचं आज भूमिपूजन केलं आहे. येत्या तीस महिन्यामध्ये तो देखील उभा राहील. वीस हजार लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल आणि गडचिरोलीला स्टील सिटी करण्याचं आपलं जे स्वप्न आहे त्या स्वप्नाकडे आता आपण आगेकूच केली आहे.
गडचिरोलीत मोठ्या प्रमाणात खनिज संपत्ती आहे, सिमेंटसाठी लागणारी चुनखडी आहे, तर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसोबतच विकासाची सांगड घालून नवीन गडचिरोली तयार करण्याचा तुमचा रोडमॅप कसा आहे भविष्यातला?
पहिल्यांदा तर गडचिरोलीमध्ये जशी आमची खनिज संपदा आहे तशी आमची नैसर्गिक संपदा देखील आहे. त्यामुळे निसर्ग संपदेचं संतुलन राखून खनिज संपदेचा वापर करणं हे आमचं धोरण आहे. आणि म्हणूनच आज आम्ही गडचिरोलीमध्ये एक कोटी वृक्ष लागवड हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. या दोन वर्षामध्ये एक कोटी झाडं आम्ही लावणार आहोत आणि त्याचं सॅटेलाईटच्या माध्यमातून आम्ही मॅपिंग करणार आहोत, जेणेकरून आपल्याला दोन वर्षानंतर यातले किती झाडं जिवंत आहेत हे देखील लोकांना दाखवता येईल. त्यामुळे आधीच हरित असलेला गडचिरोली अधिक हरित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. यासोबत मायनिंगमध्ये स्लरी पाईपलाईनमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण आपण टाळलेलं आहे. तिथले सगळे व्हेकल्स हे एकतर गॅसवर असावेत किंवा इलेक्ट्रिक व्हेकल्स असावे असा प्रयत्न आपला चाललेला आहे. म्हणून पर्यावरणाचं संतुलन आपण राखतो आहोत. यासोबत ट्रान्सपोर्टेशन करण्याकरता जिथे आवश्यकता आहे त्या ठिकाणी आपण मायनिंग कॉरिडॉर तयार करतो आहोत, जेणेकरून लोकांना त्याचा त्रास होणार नाही, ॲक्सिडेंट्स होणार नाहीत, रस्ते खराब होणार नाहीत. केंद्र सरकारच्या माध्यमातून नॅशनल हायवेचं काम देखील आता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण सुरू केलेलं आहे. गडचिरोलीमध्ये नवीन एअरपोर्ट करायचा असा देखील आपला मानस आहे. रेल्वेचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. समृद्धी महामार्ग या ठिकाणी येतो आहे. त्यामुळे एकूणच थ्री सिक्स्टी डिग्री अशा प्रकारे गडचिरोलीचा विकास आपण करतोय. मेडिकल कॉलेजचं काम आपण चालू करतो आहोत. चांगल्या इन्स्टिट्यूशन्स त्या ठिकाणी आणलेले आहेत. गोंडवाना युनिव्हर्सिटीचं ऑस्ट्रेलियाच्या कटन युनिव्हर्सिटीच्या सोबत एक टायअप केलेला आहे. त्यामुळे जगातला बेस्ट मायनिंगचा कोर्स हा आता गडचिरोलीतल्या आमच्या विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कौशल्य प्रशिक्षणाचे कार्यक्रम आपले चाललेले आहेत. त्यातनं एक मोठं परिवर्तन या ठिकाणी होत आहे.
भाऊ, शेवटचा एक प्रश्न. तुम्ही आज म्हटलं होतं की जंगलातला नक्षलवाद संपत असला, माओवाद संपत असला तरी एक शहरी माओवादाचा मोठा धोका आहे, त्या दृष्टीनं त्याकडे कशा पद्धतीनं पाहता आपण?
निश्चितपणे आपण जर बघितलं तर आज आपल्या पोलीस फोर्सेसमुळे, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या दृढ निश्चयामुळे जंगलामध्ये बंदुका घेऊन लढणारे जे आहेत त्यांची संख्या अगदी बोटावर मोजण्याइतकी राहिली आहे आणि जनतेचा कुठलाही सपोर्ट त्यांना उरलेला नाही. पण त्याचवेळी आता या लोकांनी अर्बन केडर तयार केलेला आहे. एक अराजकता तयार करायची, लोकशाहीच्या विरुद्ध लोकांमध्ये लोकभावना तयार करायची, भारताचं संविधान आणि भारताची लोकशाही आपल्याला न्याय देऊ शकत नाही अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी रुजवायची, खोट्या प्रकारचे नरेटिव्ह तयार करायचे, अशी अनेक कामं या माध्यमातून चाललेली आहेत. आणि म्हणूनच आता आपण विशेष जनसुरक्षा कायदा तयार केलेला आहे. जे लोक भारताच्या संविधानाच्या विरुद्ध संविधान उलथवून टाकण्याचा प्रयत्न करतील त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आता निश्चितपणे राज्य सरकार मागे पुढे पाहणार नाही.
Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Gadchiroli.